गोंदिया जिल्हा परिषदेच्या ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत गोंदियात यावर्षी बावीस ते सव्वीस जानेवारी दरम्यान पाच दिवसीय जिल्हास्तरीय पलास मिनी सरस प्रदर्शनीचे आयोजन गोंदिया शहरातील भारतीय स्टेट बँकेसमोर असलेल्या सुभाष ग्राउंडमध्ये करण्यात आले असल्याची माहिती गोंदिया जिल्हा परिषदेचे अध्यक्ष पंकज रहांगडाले आणि मुख्य कार्यकारी अधिकारी मृगनाथम यांनी दिली असून जास्तीत जास्त नागरिकांनी या प्रदर्शनीचा लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी केले आहे.
सबसे पहले सबको बहुत बहुत नमस्कार। बाईस तारीख से छब्बीस तारीख के बीच में सुभाष स्कूल में जिला परिषद उम्मीद के मार्फत हमारी जो महिलाएं बहनें जो बचत गट में काम करती है, उनके जो उत्पाद है उसकी प्रदर्शनी और बिक्री ये दोनों इन दिनों में होने वाली है। मैं सभी गोंदिया जिले की जनता को उपरोक्त कार्यक्रम में आमंत्रित करता हूं और एक हमारी जो महिलाएं जिला परिषद की उम्मीद के माध्यम से जो बचत गट के माध्यम से काम करती है, उनका उत्साह बढ़ाने के लिए आप सब यहाँ आए, ऐसा मैं सबसे आग्रहपूर्वक विनती करता हूँ। धन्यवाद।
नमस्कार, मी मुरुगानंदम, सी ओ जिल्हा परिषद गोंदिया. आपल्या जिल्ह्यामध्ये पलास मिनी सरस कार्यक्रम आपल्या अ, सुभाष ग्राउंड गुरुनानक अ, स्कूलकडे होणार आहे. आपल्याला बावीस अ, पासून ट्वेंटी सिक्सपर्यंत आपल्याकडे शंभर गटांची प्रदर्शन होणार आहे. त्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्याची आणि बाहेरच्या जिल्ह्याची महिलांनी बनवले वेगवेगळे पदार्थ आणि तसेच आर्टिफॅक्ट्स आपल्याकडे प्रदर्शनामध्ये ठेवणार आहोत आणि विक्री करणार आहोत. त्याच्यामध्ये आपण सर्वांनी पार्टिसिपेट करून आपल्या म- महिलांनी स्वतःच्या हाताने बनलेला माल विक्री करून आपल्याला सहकार्य करावं. या कार्यक्रमाचं स्थळ आपल्या गोंदियामध्ये स्टेट बँकच्या समोर सुभाष स्कूल ग्राउंडमध्ये होणार आहे. सर्वांना आमंत्रण.
या प्रदर्शनीत उमेद अंतर्गत येत असलेल्या बचत गटातील महिलांनी तयार केलेल्या वस्तूंची विक्री तसेच प्रदर्शनी भरवण्यात येणार आहे. सोबतच विदर्भातील ताजेतवाने तडाखेदार खाद्यपदार्थ, विदर्भातील तरी पोहा, चना पोहा, पातोडी, गावरान कोंबडीचे तडाखेदार चिकन, मटन, विविध कलाकुसर, हातमागच्या वस्तू, पुरणपोळी, लोणचे, पापड, कुरवड्या आणखी खूप काही मिळणार आहे. तर बच्चे कंपनीकरिता देखील मुलांना खेळण्यासाठी बालमंच तयार करण्यात आला आहे. सोबतच विविध लोककला, हास्य प्रदर्शन, संगीत मैफिल अशा एकाहून एक कार्यक्रमाची मालिकाच या पाच दिवसीय प्रदर्शनीत अनुभवायला मिळेल. त्यामुळे एकदा तरी या प्रदर्शनीला भेट द्या आणि ग्रामीण भागातील खाद्यपदार्थांचा आनंद घ्या.